बामणोद या गावातून एका तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचे नेरी तालुका जामनेर येथील एकाने अपहरण केले आहे. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर faijpur police ठाण्यात नेरी तालुका जामनेर येथील एका विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बामणोद तालुका yawal या गावात एक तेरा वर्षीय अल्पवयीन मुलगी आपल्या कुटुंबासह राहत होती. दरम्यान या तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीला मनोज उर्फ पिन्या रमेश बारेला राहणार नेरी तालुका जामनेर याने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून पळून नेले. हा प्रकार तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीच्या कुटुंबियाच्या निदर्शनास आल्यानंतर या अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी faijpur police ठाण्यात मनोज उर्फ पिन्या रमेश बारेला राहणार नेरी तालुका जामनेर याच्या विरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक मैनुद्दीन सय्यद करीत आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड हॉटेल भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.